बेळगाव आणि आजूबाजूचा परिसर फिरत असताना आम्हाला या ठिकाणाची माहिती पडली. शहराबाजूला असणारे हे गर्द झाडीमध्ये असणारे ठिकाण आज आपण मित्रांनो पाहायचं आहे.
आतलं ठिकाण तुम्हाला दाखवतो. तर आपण अशा पद्धतीनं आतमध्ये गुहेमध्ये आलो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी रितेश नवडे स्वागत करतो तुमचं यूट्यूब चॅनलवर. तर आता आपली ही बेळगावची सिरीज अशीच चालू आहे. आपण बेळगावातले काही, कर्नाटकमधले काही छान सुंदर ठिकाण आपण एक्सप्लोअर करतोय. तर मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा. राजहंस गडावरचं आपण एक सुंदर ठिकाण आपण कॅप्चर केलं आहे. तर आत्ता आपण असंच एक सुंदर ठिकाण, एक प्राचीन देवस्थान आपण या ठिकाणी भेट देणार आहे, श्री सिद्धेश्वरांचं कणबर्गीमधलं हे ठिकाण. तर आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता ते ठिकाण. तर ते साधारण भुयारामध्ये खोदलेलं हे लेणं आपल्याला इथं पाहायला मिळते. तर साधारण एक काही पायऱ्या चढल्या की आपण त्या ठिकाणी पोचतो. खूप सुंदर ठिकाण आहे, शांत ठिकाण आहे आणि डोंगरावर वसलेले हे हे मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळते. बरं, त्या मंदिरामध्ये काय काय आहे, तिथे कसं कसं यायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी काय करावं लागणार, तर आपला व्हिडिओ हा पूर्ण पाहायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊया, दर्शन घेऊया आणि हे तुम्हाला ठिकाण, सुंदर ठिकाण तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, जाऊया आता त्या ठिकाणी.
चारशे वर्ष जुनं असलेले हे जागृत देवस्थान अतिशय पुरातन देवस्थानापैकी एक आहे. पूर्वी हा भाग जंगल झुडपाने वाढलेला होता, पण अलीकडच्या काळात इथेच बऱ्याच सुविधा आपल्याला झालेल्या दिसतात. सुरुवातीला आश्चर्य म्हणजे इथे विठ्ठलाची मूर्ती पाहायला मिळते. नंतर काही पायऱ्या चढायच्या आणि आपण पोचतो एका गणपती मंदिरपाशी. गणपतीची मूर्ती अगदी सुरेख आहे. मंदिर पाहायचं आणि काही पायऱ्या चढताना आपल्याला समोर दिसतं ते मंदिर.
तर आता आपण काही पायऱ्या चढल्या की नाही की वर पोचतोय आणि समोर ते मंदिर आहे. तर कृपया इथं येताना महत्त्वाचं शांत राहा, कारण मधाची पोळं आपल्याला इथं दिसतात. तर येताना तेवढी काळजी घ्या. मंदिर चांगल्या पद्धतीनं बांधले.
दाट झाडीतून वाट काढत असताना दुपारपासून आलेला पूर्ण थकवा काही नाहीसा होतो.
या पायऱ्या चढून आलो की आपण इथे पोचतो आणि इथून आपल्याला वरती चढून या इथे जायचं आहे. तर हे तुम्ही मगाशी सांगितलं तुम्हाला, हे पोळ आहे, मधमाशाचं पोळ. तर येताना महत्त्वाची इथं काळजी घ्या आणि शांतता राखा, महत्त्वाचं हे, कारण कसं आहे शेवटी मधमाशाचं पोळ आहे, जास्त दंगा केला तर ते उठण्याची शक्यता असते. तर ती काळजी घ्या. जाऊया आता इथून वरती जाऊया आणि वर कसं आहे ते पाहूया. तर आसपासचा परिसर एकदम शांत ठिकाण आहे. पूर्ण गर्द झाडीने इथं पूर्ण हा क्षेत्र आपल्याला दिसतोय सगळा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तुम्ही मागं डोंगर बघताय आणि त्या डोंगरातच बहुतेक त्या आतमध्ये भुयारात ते शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. तर जाऊया तिथे आणि कसं काय काय ते पाहूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्या आपल्याला बेळगावला आलो आहे, तर आपल्याबरोबर या राईडमध्ये, या भटकंतीमध्ये ऋषी आहे. ऋषी पण आपल्याला साथ देतोय, शूटिंगला मदत करतोय. त्यामुळे ऋषी म्हणला चल जाऊया, तर जाऊया म्हटलं आता फिरायला. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण आत एंट्री मारलाय आणि हे तुम्ही सुंदर ठिकाण बघू शकता. आणि इथून जो खाली दिसणारा पूर्ण प्रदेश केवढं सुंदर वाटतंय बघा ना. हे इथून आपण वरती आलो बघा, जबरदस्त वाटतंय. सो मित्रांनो फायनली आपण इथं पोचलोय आणि माझ्या पाठीमागे बघू शकताय ते आतमध्ये मंदिर आहे आणि हे आत्ताच बहुतेक सुशोभीकरण केलेलं दिसतंय.
कालवा करू नकोस.
असं म्हणतात की महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा इथं भरते, खूप मोठे स्टॉल वगैरे किंवा भंडारा वगैरे इथं खूप मोठ्या प्रमाणात होतो. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता केवढं सुंदर ठिकाण बनवलं आहे. बरोबर ह्या डोंगराच्या लागूनच हे नवीन सुशोभीकरण केले. खूप सुंदर ठिकाण हे आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो आता आपण आत जाऊया आणि आतलं ठिकाण तुम्हाला दाखवतो. तर आपण अशा पद्धतीनं आतमध्ये गुहेमध्ये आलोय. हे माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही गुहा, खूप प्रशस्त गुहा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं डागडुगजी चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण केलं या गुहेचं. आणि हे जे महत्त्वाचं जिथं सिद्धेश्वराचं मंदिर म्हणजे आतमध्ये तुम्ही बघू शकताय भुयारात ते गुहा आहे आपल्या आणि तिथं आतमध्ये एक शिवलिंग आहे. तर ते शिवलिंग तुम्ही कुलूप लावलं इथं, त्यामुळं आत काही जाता येत नाही गाभाऱ्यात, पण तुम्हाला मी बाहेरनं दाखवतोच. सो फायनली मित्रांनो दर्शन झालं, खूप मस्त ठिकाण होतं आणि तुम्हाला हे मी सगळं ठिकाण दाखवलं. छान आहे, एक डोंगरामध्ये वसलेलं हे मंदिर आहे. आत्ता हे ज्या जीर्णोद्धार ज्या पद्धतीने केले त्यामुळे खूप बघण्यासारखं आहे आणि सोपी वाट आहे. काही एक दोन ते तीन मिनटात आपण त्या भुयारात पोचतो आणि शिवलिंग आपल्याला तिथं पाहायला मिळतं. तर खूप सुंदर ठिकाण आहे. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. साधारण बेळगावपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आपल्याला पाहायला मिळते. तर आता अशा पद्धतीनं आपला हा ट्रॅव्हल ब्लॉग इथे संपवतो मी. आता आपल्याला परतीची वाट चालू झाली आहे, आता आपण जायचं कराडला. आणि तुम्हाला हे व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ कसे वाटले मला सांगा नक्की कमेंट बॉक्समध्ये. आणि कधी तर आला तर नक्की या ठिकाणी भेट द्या, खूप सुंदर ठिकाण आहे. एक दहा ते पंधरा मिनिटात तुमची एक सुंदर भटकंती इथे नक्कीच होईल. सो मित्रांनो तुमची आता रजा घेतो, भेटूया एका नवीन अजून एक आडवाटेच्या भटकंतीसह. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.